होटगी तलाव परिसराचा परिपूर्ण विकास करणार, आमदार सुभाष देशमुख यांचे प्रतिपादन. होटगी तलाव परिसराचा परिपूर्ण आणि रमणीय असा विकास साधणार असून पर्यटनाचा उत्तम केंद्र म्हणून हे काम हाती घेतलं आहे. मतदारसंघात अन्य गावातही पर्यटन केंद्र वाढवणार असल्याचे प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी केले. होटगी येथील ऐतिहासिक तलाव आणि साईबाबा मंदिर परिसरात पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्यात आलं असून आज शुक्रवार रोजी याच परिसरात 1008 वृक्षांचे वृक्षारोपण आमदार देशमुख यांनी केले, तेव्हा आमदार देशमुख बोलत होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, अंबिका पाटील, विशाल गायकवाड, सरपंच अतुल गायकवाड, हनुमंत पुजारी, हनुमंतराव कुलकर्णी, सरपंच जगन्नाथ गायकवाड, प्राध्यापिका BS कोरे, प्राध्यापक संगमेश्वर निंबर्गी, महावितरणचे अधीक्षक अभियंता माने, मायप्पा जंगलगी, वृषाली पवार, निलिमा शितोळे, भाजयुमोचे तालुका सरचिटणीस मल्लू चिवडशेट्टी, शिवानंद गोंगडे, गुरन्ना तेली, भीमाशंकर नरसोंडे, HL Jadhav, Prabhakar Birajdar, Sangeeta Bawge Manure यांच्यासह अन्य उपस्थित होते. सरपंच अतुल गायकवाड यांनी पर्यटनाची संकल्पना आणि पर्यटनातून मिळणारा रोजगार आणि कृषी क्षेत्राला देखील यामुळे चालना मिळणार असून आज होटगी तलाव परिसराचा नंदनवनात रूपांतर झाल्याचे सरपंच अतुल गायकवाड यांनी प्रास्ताविकेत सांगितले.
आव्हान आहे की प्रत्येकाने पर्यटनाच्या निमित्त औचित्य हे साधून एखादी शाळा चांगली असेल तर पाहावी, एखादं मंदिर चांगलं असेल तर पाहावं, एखादं गाव चांगलं असेल तर पाहावं, एखाद्या गावात चांगला शेतकरी काम करत असेल, शेतीचं उत्पादन चांगलं करत असेल तरी पाहावं. काही ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून काही चांगली कामं होतात ते पाहावं आणि आपल्या जिल्ह्यातलं जे धार्मिक पर्यटन आहे ते वाढवावं. आपण बाहेर गेल्याशिवाय आणि आपण डोळे उघडून पाहिल्याशिवाय आपल्यामध्ये परिवर्तन होत नाही. आणि म्हणून काल प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या लोकांना मी आव्हान केलं आणि सर्वांना जाताना सांगितलं की मी पण एक होटगीला पर्यटन स्थळ केलेलं आहे. आता 27 सप्टेंबर जरी पर्यटन दिन असला तरी याच्या अगोदर 15 सप्टेंबरला याचा शुभारंभ केलेला आहे, कारण 27 सप्टेंबर हा पितृपक्षाचा पंधरवड्यात येतो. आता उद्घाटन करणं उचित होणार नाही म्हणून मागच्या काळातच आपण 15 तारखेला शुभारंभ केला आणि आपल्याला आव्हान केल्याप्रमाणे आपण आलात, तुमचं मनापासून स्वागत करतो. साईबाबांचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांच्या पाठीशी राहावा असं बाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो. सकाळी आलो आपण या ठिकाणी 1008 झाडं लावण्याचा प्रयत्न केला. अनेक विद्यार्थी होते, विद्यार्थ्यांचं कुतूहल वेगळं होतं, त्यांचं आकर्षण वेगळं होतं, पाहत होते आमच्याकडे असं व्हावं, तुमच्याकडे तसं व्हावं, प्रत्येकाच्या मनात येतं.
आणि म्हणून मी सर्व गावातल्या आपल्या सगळ्या परिसरातल्या लोकांना किंबहुना शहरातल्या सुद्धा काही महिलांना आवर्जून फोन करून सांगितलं की तुम्ही इथे या, येऊन आपलं चहा पिऊन जाऊ म्हणलं असं म्हटलं होतं, पण आलात, बरं वाटलं. आता प्रत्येकाला पाहिल्यानंतर स्वाभाविक आहे हे व्हावं ते व्हावं, 100% बरोबर, चुकीचं काय नाही आणि तुम्हाला बोलतं करण्याचा हेतूच आहे, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी वेगळं आहे आणि प्रत्येकाला काहीतरी व्हावंसं वाटतं. शेवटी प्रत्येकाच्या कल्पकतेतून एखादी कल्पना पुढे येते आणि ती कल्पना साकारण्यासाठी काही जो वेळ जातो त्या वेळामध्ये होत असते. आता 75 वर्षाच्या काकू आहेत, 75 वर्षाच्या काकूंना वाटतं की आता बालपणात जावं, म्हणजे रांगावं असं वाटायला लागलंय त्यांना आता. हां, वय वर्ष 75 वर्षी रांगावं वाटायला लागलेला आहे, एक चांगला वक्ता म्हणून व्हावं असं वाटायला लागलेलं आहे, डान्स करावा वाटायला लागलेला आहे, योगासन करावं वेगळ्या प्रकारच्या वयामधलं त्यांना सर्व आठवा लागलं. आणि ते शिबिर जर आम्हाला इथं घेतलं तर आम्ही 6 दिवस आनंदात राहू. घरातल्या कटकटी नको, हे नको, सून काय म्हणते काय नको, मुलगा काय म्हणते चर्चा नको, त्यापेक्षा इथं आनंदात मला असं वाटते ह्या सुद्धा सूचना आहेत. आणि काहींनी सांगितलं की मुलांच्यासाठी काहीतरी आम्हाला करून द्या, हा पहिला टप्पा आहे. हे फक्त परिसर स्वच्छ करणं, थोडंसं लॉन तयार करणं, थोडेसे रस्ते तयार करणं आणि या परिसरामध्ये थोडीशी झाडं लावणं, कारण ही झाडं सुद्धा मोठी झाल्याशिवाय हा परिसर सुंदर दिसणार नाही, या ठिकाणी रमणीय इथं थांबावंसं वाटणार नाही. म्हणून आपण थोडंसं पहिल्या टप्प्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आता दुसरा टप्पा जो आहे तो मात्र असा आहे की सोलापुरातल्या प्रत्येकाला शनिवार रविवारी नाही, दुपारी 4च्या नंतर लोक सुट्टी घेणार आणि 100% इथे येण्यासाठी आपण तेवढा सोय करू. मला असं वाटतं की मी परत एकदा सर्व विद्यार्थी बांधवांचं मी मनापासून आभार मानतो. या लोकांनी 1008 झाडं सकाळपासून लावलेली आहेत, म्हणजे झाडंही मोठी आहेत आणि मला खात्री आहे हा तलावाच्या खालचा परिसर जो आहे तिथं आपण 1008 झाडं लावली. पुन्हा तलावाच्या पुढं आलो आपण, आत प्रवेश केला, त्या ठिकाणी भविष्यामध्ये छोटी छोटी दुकानं होऊ शकतात. छोटे म्हणजे शेवटी इथं आल्यानंतर काहीतरी खायला लागतं, हा, आणि म्हणून तिथं दुकानं सुद्धा खाद्यपदार्थाची होऊ शकतात. आता एक महिलांना विनंती आहे की आम्हाला आमचे खाद्यपदार्थ तयार करायचं डोक्यात ठेवा.
मनपूर्वक स्वागत करतो. आणि या ठिकाणी काल पर्यटन दिनानिमित्त व्हिडिओ कॉन्फरन्सवर सर्व जिल्ह्यातील आणि राज्यातील बहुतांश लोकांमध्ये जिल्ह्यातील लोकांची व्हिडिओ कॉन्फरन्स झाली. त्यामध्ये बापू एका वक्त्याने सांगितलं की पर्यटनाची संकल्पना राज्य शासनाने 23-24 मध्ये आणली, पण खऱ्या अर्थाने आमच्या कानावर पर्यटनाची संकल्पना 2021 पासून ज्यांनी आणली. पर्यटन म्हणजे काय असते, पर्यटनाचा विकास कसा होतो आणि पर्यटनातून रोजगार निर्मिती, पर्यटनातून कृषी क्षेत्राची प्रगती, पर्यटनातून आपल्या मतदारसंघाची एवं जिल्ह्याची कशी प्रगती होती याची खूणगाठ ज्यांनी बांधली ती म्हणजे आदरणीय आमदार सुभाष बापू देशमुख साहेब. आम्ही BA केलं, B.Ed केलं, D.Ed केलं, पण आम्ही पुस्तकात पर्यटन आणि पर्यावरण या पानाच्या पुढे गेलो नाही. पण खऱ्या अर्थानं पर्यटनाची संकल्पना कोणी मांडली तर या दक्षिण सोलापूर तालुक्याचे आमदार सुभाष बापू देशमुख यांनी मांडत असताना बापू आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय की या ठिकाणी विद्यार्थी आहेत, शहरातील नागरिक आहेत आणि पंचक्रोशीतील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व सोसायटीचे सदस्य, सर्व की पर्सन आपण या ठिकाणी आहात. मी वयाची 40 गाठत असताना समोरच्या पाठीमागे, समोरच्या भागात सर्वजण त्या तिकडे बघायचं, माझ्याकडे बघायचं नाही. त्या ठिकाणी ज्या प्रकारच्या चिलारी होत्या त्याच प्रकारच्या चिलारी आज आपण ज्या ठिकाणी बसलोत तशा प्रकारच्या त्यापेक्षाही भयानक चिलारी या ठिकाणी होत्या. या ठिकाणाचं चिलारी काढून पूर्ण ही जी नंदनवन झालेलं आहे आणि एक पर्यटनाचं केंद्रबिंदू सोलापूर शहराच्या जवळ असलेल्या ठिकाणी साकारत आहे, याचा सर्वस्वी श्रेय आम्ही होटगीकर आणि होटगी भागातील सर्व लोक आदरणीय बापूंना देतोय. कारण आम्ही गेल्या वेळेसही म्हटलं होतं की संकल्पनेच्या पलीकडे जाऊन जो लोकप्रतिनिधी काम करतो, जो लोकप्रतिनिधी जात, धर्म, पंथ, पक्ष, गाव माझा आहे का, मला मताधिक्य दिले का, याचं कधीच उहापोह न करता जी संकल्पना डोक्यात येईल ती संकल्पना गाडीत बसून त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलून वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत आपल्या गावाला, आपल्या मतदारसंघात काय मिळतंय का या पलीकडे जाऊन विचार करणारं नेतृत्व तुम्हा आम्हा सर्वांना या परिसंवादामध्ये मिळालेलं आहे. या ठिकाणी कोण म्हणेल बापू मतदारसंघातच काम करतायत, ही एक गोष्ट मी माझ्यामध्ये चुकीची समजतो बापू, कारण आपण मतदारसंघ सोडून काल एका व्यक्तीने सांगितलं की चिंचणीसारखं गाव आपण या ठिकाणी एक आदर्शवत झाडांचं गाव म्हणून आपण त्या ठिकाणी निर्माण केला. त्याचा सर्वस्व विषय मी नाही, तुम्ही नाही, तिथल्या ज्या की पर्सनने आहे अनपट सरांनी त्याचं सर्वस्वी श्रेय काल 200-250 लोकांच्या विषयीमध्ये आदरणीय बापूंना दिलं. तुम्हाला कोणाला संधी मिळाली तर नक्कीच होटगीला तर आता तुम्ही इथून पुढे येतच राहणार आहात, यानंतर तुम्ही चिंचणीलाही जावं आणि या पर्यटनाचा आस्वाद घेत असताना नांदणीसारखा भाग असेल, होटगीसारखा भाग असेल, कंबर तलावचा भाग असेल, आपण आदरणीय बापूंच्या माध्यमातून वनविहाराची जागा घेऊन वनविहारामध्ये त्या ठिकाणी केंद्रबिंदू करण्याचं काम आपण करत आहात. एक.